महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अखेर अंगणवाडी ताईसाठी आली आहे आनंद वार्ता. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ. ज्या सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले आहेत त्यांना इन्सेंटिव्ह देखील मिळणार आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्यात आल्याचा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. तर ज्या सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले आहेत त्यांना इन्सेंटिव्ह देखील मिळणार असल्याची माहिती त्यांनी सांगितली. अदिती तटकरे म्हणाल्या की आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव आम्ही ठेवला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर सर्व मंत्र्यांनी या प्रस्तावाला पाठिंबा दिला आहे. मानधनात साधारण 50% वाढ केल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. ज्या महिला मदतनीस आहेत त्यांना 3000 अधिक मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर अंगणवाडी सेविकांना 10,000 रुपये मिळत होते, आता 5,000 अधिक मिळणार आहेत. मागच्या वेळेस 3,000 वाढले होते, मात्र आता 5,000 वाढवण्यात आले आहे, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली. त्यापुढे म्हणाल्या की अतिशय परखडपणे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची मानधनात वाढ करण्यात आल्याने आम्हाला आनंद होत आहे. ज्या सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले आहेत त्यांना इन्सेंटिव्ह देखील मिळणार आहे. आम्ही सुरू करत आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आमची अग्रेसर मागणी पूर्ण केली आहे.